प्रसिद्ध कीर्तनकार आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणाऱ्या चैतन्य सयाजी वाडेकर महाराज यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे चैतन्य महाराज यांनी त्यांच्या दोन इतर भावासह आणि नातेवाईकासह घराच्या जवळून जाणारा रस्ता कोकलेनने बेकायदेशीरपणे खोदल्याने पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या आहेत या प्रकरणी चैतन्य सयाजी वाडेकर महाराज अमोल सयाजी वाडेकर प्रमोद सयाजी वाडेकर आणि ऋषिकेश शशिकांत सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली आहे वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माडुंगे परिसरात चैतन्य महाराज वाडेकर हे राहतात त्यांच्या घराजवळ एक कंपनी आहे त्या ठिकाणाहून जाणाऱ्या रस्त्यावरून त्यांचे वाद आहेत बुधवारी रात्री कंपनीत जाणारा रस्ता बेकायदेशीर खोदला त्यावेळी त्यांचे इतर नातेवाईक आणि दोन बंधू होते असं तक्रारीत म्हटलं आहे तसेच कंपनीच्या कंपाऊंडचे पत्रे देखील काढले आहेत अखेर या प्रकरणी कंपनीचे व्यवस्थापक अजित पाटील यांनी माळुंगे पोलिसात तक्रार दिली आहे या प्रकरणी माळुंगे पोलिसांनी चैतन्य सयाजी वाडेकर अमोल सयाजी वाडेकर प्रमोद सयाजी वाडेकर आणि ऋषिकेश शशिकांत सूर्यवंशी यांना अटक केली आहे चैतन्य महाराज वाडेकर हे नेहमी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात ते रील्स देखील बनवतात त्यांचे सोशल मीडियावर लाखो चाहते आहेत त्यांच्या या अटकेमुळे त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला आहे